नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा शेखर चौसष्टचा विषय स्त्री केंद्रितता. स्त्री केंद्रितता किंवा वुमन सेंट्रिक आपल्या आजच्या मराठीत बोलायचं झालं तर असा विषय आज घ्यायचे अनेक कारणं. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं कारण म्हणजे तसं गमतीचं वाटेल पण नाहीतरी शेखर चौसष्ट आपण तशाच पद्धतीने करतोय. अगदी आत्ता एक दोन दिवसापूर्वी नेटफ्लिक्सवरती माझ्या धाकट्या मुलाबरोबर मी लापता लेडीज हा सिनेमा पाहत होतो. त्या लापता लेडीज या सिनेमामध्ये अगदी सिनेमा संपता संपता एक दृश्य आहे ज्याच्यामध्ये ती नायिका आहा त्या गाव सोडून जाताना ज्याच्यामुळे त्या गावामध्ये ती पोचते त्याला हात जोडून म्हणते की माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला, त्याबद्दल माफ करा. आणि त्यावेळेला तो पुरुष किंवा तो नायक त्या नायिकेला म्हणतो की स्वप्न बघण्याची बघण्याचा जर प्रयत्न केला तर त्यासाठी माफी मागण्याची आवश्यकता नसते. तुम्ही स्वप्न पाहत होतात आणि त्यामुळे मी तुम्ही माफी मागू नका. हे स्वप्न पाहण्याचं वय आणि त्यासाठी करायचे कष्ट हे आजच्या स्त्री केंद्रिततेचं वैशिष्ट्य आहे का, असा कुठेतरी विचार ते दृश्य पाहताना मनात आला आणि म्हणून आजचा शेखर चौसष्टचा विषय स्त्री केंद्रितता. स्त्री केंद्रितता म्हणताना स्त्रिया वैशिष्ट्यपूर्ण कोणत्या पद्धतीतनं जागतात याचाही विचार करावा लागतो. विशेषतः आपल्या देशामध्ये पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीमध्ये इंदिराजींचा अपवाद वगळला तर आपल्या देशाला स्त्री पंतप्रधान मिळालेल्या नाहीत. इंदिराजींची कारकीर्द मोठी आहे, ती वेगवेगळ्या कांडामध्ये आहे आणि इंदिराजींचा भारतीय राजकारणावर विशेषतः स्वातंत्र्योत्तर भारतीय राजकारणावरती जरी फार मोठा ठसा असला तरी ती पायरी किंवा पंतप्रधान होणं हे इतर महिला राज्यकर्त्यांना जमलेलं नाही. राज्य सरकारांच्या पातळीवरती अनेक महिलांनी आपलं आपलं साम्राज्य निर्माण केलं हे मान्य करावं लागतं. मग त्याचं उदाहरण म्हणून कधीतरी तामिळनाडूमध्ये जयललिता असतील, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी असतील, यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही याची मला कल्पना आहे. अगदी इतका मोठा प्रभाव जरी नसला तरी काश्मीरच्या राजका राज्याच्या राजकारणामध्ये मेहबूबा मुफ्ती याही काश्मीरच्या एकापेक्षा जास्त वेळेला मुख्यमंत्री झाल्या होत्या हे नाकारता येत नाही. परंतु राजकारणाच्या पलीकडे सुद्धा स्त्री केंद्रिततेचा विचार करावा असं मनापासून वाटतं. याचं कारण असं आहे की ज्या ज्या वेळेला अर्थकारणामध्ये, समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये स्त्री केंद्रितता आली त्याचे वेगवेगळे पैलू पाहिले गेले हे लक्षामध्ये येईल.
अगदी अलीकडचं याचं सकारात्मक उदाहरण सांगायचं झालं तर मोदी सरकारच्या पहिल्या कालखंडामध्ये जेव्हा सुषमा स्वराज आपल्या परराष्ट्र मंत्री होत्या त्यावेळेला आपल्या परराष्ट्र धोरणामधली संवेदनशीलता वाढली असं अनेकांचं मत आहे. आणि हे मत व्यक्त करणारे केवळ देशांतर्गत केवळ मोदी समर्थक आहेत अशातला भाग नाही. अशा पद्धतीचे विचार, अशा पद्धतीची मतं ही फार मोठ्या प्रमाणावरती विदेशी पातळीवरती विदेशी राजकारण्यांनी, विदेशी धोरणकर्त्यांनीही मांडली आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. विशेषतः वेगवेगळ्या अडचणींच्या काळामध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये अडकलेल्या भारतीय विद्यार्थ्यांची सुटका हे अलीकडच्या मोदी सरकारच्या विदेश धोरणाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य मानलं जातं. आणि या बाबतीत सुषमा स्वराज यांनी सुरुवातीपासून बजावलेली भूमिका हे फार मोठं गणित आहे किंवा समीकरण आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. सुषमा स्वराजांनी आपल्या वैयक्तिक पातळीवरती त्या आपल्या देशाच्या परराष्ट्र मंत्री होत्या, भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्या होत्या, याही पेक्षा एक व्यक्ती म्हणून जागतिक राजकारणामध्ये निर्माण केलेले संबंध, मी हितसंबंध म्हटलेलं नाही, ही स्त्री केंद्रितता असते का? आणि मग त्याचा फायदा पुढच्या आपल्या कालखंडामध्ये युक्रेन सकट अनेक वेळा झाला का याचा विचार केला पाहिजे. म्हणजे एकंदरीतच जा उपजत असलेली बुद्धिमत्ता आणि त्याला मिळालेली संवेदनशीलतेची झालर यातनं भारतीय परराष्ट्र धोरण एका वेगळ्या टप्प्यावर नेण्यामध्ये सुषमा स्वराज जर यशस्वी झाल्या असतील आणि त्या नक्की झाली आहेत तर तेही त्या एका स्त्री केंद्रीयत्वाचं उदाहरण होतं का याचा विचार केला पाहिजे. अशा उपजत बुद्धिमत्तेचं किंवा अशा उपजत गुणवैशिष्ट्यांची दखल किंवा नोंद ज्या ज्या वेळेला आर्थिक धोरणानं घेतली गेली आहे त्या त्या वेळेला त्याचे त्याचे इप्सित परिणाम वेळेच्या आधी हाती आले आहेत अशी अनेक उदाहरणं आहेत. याचं एक जुनं उदाहरण मला जरूर इथं द्यायला आवडेल आणि ते उदाहरण अशा अर्थानं आहे की आपल्या देशानं किंवा आपल्या देशाच्या आर्थिक धोरणाला ज्याच्यामध्ये आज मनरेगाचा उल्लेख फार मोठ्या प्रमाणावरती केला जातो, त्या मनरेगाचा पूर्वासुरी किंवा गंगोत्री ही आपल्या महाराष्ट्रातली आहे. महाराष्ट्रानं साठच्या सत्तरच्या ऐंशीच्या दशकामध्ये रोजगार हमी योजनेचा अत्यंत मोठ्या प्रमाणावरती उपयोग केलेला आहे. एक काळ रोजगार हमी योजनेमधल्या भ्रष्टाचाराची प्रकरणं प्रचंड गाजली, त्याच्या विरुद्ध आंदोलनं झाली, विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये त्याचे आवाजही उठवले गेले. पण मूळ त्या कल्पनेची संकल्पनेची जी कल्पना आहे, जी पूर्वपीठिका आहे ती जरूर स्वागतार्ह आहे. आणि म्हणूनच आज कितीही वेगळा विरोध करून, काँग्रेसला विरोध करून मोदी सरकार सत्तारूढ झाल्यानंतर सुद्धा मनरेगाच्या संकल्पनेमध्ये मूळ ढाच्यामध्ये बदल केलेला नाही. या रोजगार मनरेगाचा जो पूर्वासुरी रोजगार हमी योजना त्याच्यामध्ये असलेली स्त्री केंद्रित्वाची संकल्पना ही जरूर लक्षात घेण्याजोगी आहे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळी कामं ही रोजगार हमी योजनेमध्ये घेतली गेली, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये आजही काही जिल्हे, काही तालुके, काही गाव हे पाण्याच्या अवकरणासाठी, पाण्याच्या कमतरतेसाठी, पाण्याच्या दुष्काळासाठी मानले जातात. आणि मग ज्या ज्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या त्या वेळेला रोजगार हमी योजना त्या त्या ठिकाणी राबवली गेली. मग त्या हमीच्या योजनेच्या अंतर्गत कधी रस्त्यांचे बांधकामं झाली असतील, कधी विहिरींची खुदाई झाली असेल आणि त्या त्या वेळेला त्या त्या भागातल्या एकाच कुटुंबातले स्त्री आणि पुरुष हे दोघंही एका जागी काम करण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे शहात्तर, एकोणीसशे सत्याहत्तर ही तीन वर्ष अशी आहेत की एका विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून या तीनही वर्षाच्या उन्हाळी सुटीमध्ये मी आपल्या राज्यातल्या दुष्काळी कामांचा पायी फिरून सर्व्हे केलाय. या तीन वर्षाच्या प्रत्येकी दोन अडीच महिन्याच्या उन्हाळी सुटीमध्ये आज मितीला महाराष्ट्रातल्या चार जिल्ह्यांचा इंच इंच मी पायी फिरलोय आणि त्यामुळे या रोजगार हमी योजनेची कामं आणि त्यांचे कामगार याचा मला प्रत्यक्षदर्शी अनुभव आहे. आणि त्या अनुभवातनं कदाचित माझ्या आयुष्याच्या नंतरच्या टप्प्यावरती आपण या योजनांचा, या अर्थकारणाचा अभ्यास केला पाहिजे अशी कुठेतरी बीजं रोवली गेली असतील. आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साल नंतर जेव्हा मी केंद्रीय अर्थसंकल्पावरती सातत्यानं बोलायला लागलो आणि नंतरच्या टप्प्यावरती नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजे एन पी एसचा राष्ट्रीय प्रमुख म्हणून मी जेव्हा काम पाहिलं तेव्हा या मूळ योजनांची मूळ कागदपत्र किंवा त्याच्या संबंधातली कागदपत्र पाहण्याची मला संधी मिळाली. आज हे इतकं विस्तारानं सांगायचं कारण म्हणजे त्यातनं या रोजगार हमी योजनेची मूळ तत्व पाहायला मिळाली. त्यावेळेला रोजगार हमी योजनेचे आपल्या महाराष्ट्रातले जनक हे पागे आणि भारदे, बाळासाहेब भारदे आणि वि स पागे ही माणसं होती. ही खरं म्हणजे राजकारणी, पण मुळातली ही कीर्तनकार आध्यात्मिक प्रवृत्तीची माणसं. यांनी त्या रोजगार हमी योजनेवरती काम करणाऱ्या माणसांना कशा पद्धतीनं वेतन दिलं पाहिजे याची काही मूलभूत तत्व किंवा सूत्र सांगितली. इथे या स्त्रीच्या संवेदनशीलताचा आणि पडत्या काळातही आपल्या कुटुंबाची काळजी घेण्याचा सद्गुण सरकारी धोरणात कसा अधोरेखित होतो हे पाहण्याजोगं आहे. त्या रोजगार हमी योजनेच्या मूळ तत्वांमध्ये असं म्हटलंय की तिथनं सुरुवात झाली की आठवड्याला पगार दिला पाहिजे, दररोज देता आला तर फारच उत्तम. आणि त्या तत्वांमध्ये, सूत्रांमध्ये असं सांगितलं गेलं की जर एकाच घरातले नवरा बायको त्या दोन्ही एकाच प्रोजेक्टवरती, एकाच प्रकल्पावरती काम करत असतील आणि त्या दोघांचा पगार जर नवऱ्याच्या हाती द्यायची वेळ येत असेल तर नवऱ्याच्या हाती पगार देताना तो धान्याच्या स्वरूपात दिला जावा पण त्या दोघांचा पगार जर स्त्रीच्या हातात द्यायचा असेल तर त्या स्त्रीच्या हातात देताना तो पैशाच्या स्वरूपामध्ये दिला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत पुरुषाच्या हाती पगार देताना पैशात द्यायचा नाही आणि स्त्रीच्या हाती पैसा पगार देताना धान्याच्या रूपात द्यायचा नाही. यातनं पुरुषाला मिळालेलं धान्य नक्की घरी पोचेल आणि स्त्रीला मिळालेला पैसाही नक्की घरी पोचेल, अशा स्वरूपाची ती योजना आहे. कारण पुरुषाच्या हाती जर तो पैसा गेला तर तो दारू किंवा इतर व्यसनांमध्ये जाण्याची निदान काही प्रकरणांमध्ये तरी शक्यता आहे. परंतु त्याला जर धान्य दिलं तर नाईलाजाने का होईना तो धान्य घरी घेऊन जाईल. काही प्रमाणात ते धान्य विकून तो व्यसनावरती पैसा खर्चही करू शकेल, पण अशी उदाहरणं बेताची आहेत. त्याच्या विरुद्ध ते अशा पद्धतीने धान्य घरी गेलं तर स्त्रीच्या हाती गेलेल्या पैशातनं त्यांच्या घराचं आरोग्य, त्यांच्या घरातली मुलांची यथाशक्ती, यथामती, यथासंधी, यथा उपलब्धता शिक्षण होतील, असा विचार त्या घोषणेमध्ये किंवा त्या मूळ सूत्रांमध्ये केला गेलाय. याच्यामध्ये स्त्रीचं जे एक चांगलं वैशिष्ट्य आहे ते अधोरेखित होतं. याला स्त्री केंद्रीयत्व म्हणायचं का याचा विचार करू. मग असा जेव्हा मी विचार करत होतो त्यावेळेला नॅशनल पेन्शन सिस्टम किंवा एन पी एस रागवताना राबवताना वेगवेगळ्या राज्यांमध्ये काही वेगळे अनुभव आले, तेही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत शेअर करावे असं मला वाटतं. याच्या संबंधातली जी काश्मीरची उदाहरणं आहेत ती माझ्या काश्मीर या पुस्तकामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती दिली आहेत. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की अगदी अलीकडच्या काळामध्ये काश्मीर हे माझं पुस्तक मोरया प्रकाशनानं प्रकाशित केलंय. अवघ्या नऊ दहा दिवसामध्ये त्याची पहिली आवृत्ती संपली. काश्मीर या प्रश्नाकडे किंवा या विषयाकडे अत्यंत वेगळेपणाने पाहणारं हे पुस्तक आहे. आणि त्या पुस्तकामधला माझा एक मुद्दा असा आहे की काश्मीरी अर्थव्यवस्था ही पूर्णपणाने स्त्री केंद्रित अर्थव्यवस्था आहे. ती स्त्री केंद्रित अर्थव्यवस्था ही केरळ सारख्या मातृसत्ताक पद्धतीतनं जन्माला आलेली नाही, मिझोराम सारख्या अर्थसत्ताक पद्धतीतनं जन्माला आलेली नाही, तर ती एका अपरिहार्यतेतनं जन्माला आली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. विशेषतः काश्मीर ही संस्कृती अशी आहे की जिथे घरातल्या मुलींना घरातल्या पुरुषांना नमस्कार करण्याची मुभा नाही. अगदी कोणत्याही वयोगटातली ती मुलगी असली आणि तिच्या तिला तरी सुद्धा तिला तिच्या वडिलांना, तिच्या आजोबांना, तिच्या पणजोबांना, तिच्या मोठ्या काकांना हा खाली वाकून नमस्कार तिनं करायचा नाही, अशी काश्मीरी संस्कृती सांगते. याचं कारण असं आहे की काश्मीरी संस्कृतीमध्ये स्त्रीला, घरातल्या मुलीला देवी समान मानलं जातं आणि देवीनं वाकायचं नाही असा संकेत आहे. पण मधल्या अनेक वर्षांच्या या दहशतवादाच्या पडछायेनंतर काश्मीरमध्ये आज अर्थसत्ता किंवा अर्थ समाज व्यवस्था ही स्त्री सत्ताक झाली कारण घरातले पुरुष एक तर लष्करामध्ये तरी भरती झाले किंवा ते दहशतवाद्यांना गोळी तरी पडले, ही परिस्थिती आहे. हिंदूंमध्ये जर हे गणित असेल तर मुसलमानांमधले पुरुष हे काही वेगळ्या आमिषांना, वेगळ्या धमक्यांना, वेगळ्या दबावांना बळी पडले का, असाही विचार करू. त्यामुळे धर्म कुठचाही असो, घरामध्ये फक्त स्त्रिया राहतात आणि मग यातून आपल्याला स्त्री सत्ताक अर्थव्यवस्था काश्मीरमध्ये दिसते आणि म्हणून आजच्या स्त्री केंद्रीयत्व या विषयावरती त्याचा उल्लेख केला. याची अनेक आणि अनंत उदाहरणं वेगवेगळ्या पद्धतीची, वेगवेगळ्या कारणांसकट, वेगवेगळ्या प्रसंगातनं, कारण काश्मीरी व्यवस्थेमध्ये आज स्त्रियांचा प्रभाव हा केवळ अर्थकारणापुरेसा नाहीये. तुमच्या वागण्याची पद्धत, तुमच्या घराची पद्धत यातनं बलिदान भवन सारख्या घटना तिथे घडतात. याची सविस्तर चर्चा माझ्या काश्मीर या पुस्तकामध्ये आहे. हे जर काश्मीरमधलं रूप असेल तर केरळमधलं वेगळं रूप आहे. शेखर चौसष्टच्या एका भागामध्ये मणिपूरच्या मेरी कोमचा आणि केरळच्या पी टी उषेचा आपण सविस्तर उल्लेख केलाय. पुनरुक्ती टाळायची म्हणून ती दोन उदाहरणं देत नाही. आज मिझोराम सारख्या, नागालँड सारख्या ठिकाणी जर आपण गेलो तर तिथेही एका वेगळ्या अर्थानं, वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या कारणांसाठी स्त्री केंद्रीयत्वाची उदाहरणं दिसतात. हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. गेली कित्येक वर्ष या पूर-, अतिपूर्वेकडच्या सात राज्यांना आपण एका चांगल्या उद्देशानं करामध्ये सवलत दिली आहे. अनेक प्रकारचे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर या सात राज्यांमध्ये लागू होत नाहीत. त्यामुळे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू अत्यंत स्वस्त दरामध्ये मिळतात. काहीही काम न करता यांना त्या स्वरूपाच्या सरकारी योजनेतून आपलं घर चालू शकतं, असा नको तो एक अप-, एक एक विचित्र असा परिणाम तिथे झालाय. त्यातून काही राज्यांमध्ये अतिपूर्वेकडच्या पुरुषांमधली व्यसनाधीनता ही प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे. दिवसातले मोजके तास काम करायचे आणि नंतर विडी, काडी, दारू आणि कदाचित त्याच्याही पुढच्या गोष्टी याच्या आहारी जायचं, हे प्रमाण काळाच्या ओघामध्ये वाढलं आणि त्यामुळे अपरिहार्यतेतनं घर आणि कुटुंब चालवायची जबाबदारी स्त्रियांवर आली. यातनंही मिझोराम, नागालँड सारख्या राज्यांमध्ये स्त्री केंद्रीयत्व जन्माला आलं का याचा विचार करू. याच्यामध्ये मला जेंडर प्रिज्युडायसेस मांडायचे नाहीयेत, पण जेंडर सेन्सिटिव्हिटी जरूर मांडायचे आणि म्हणून शेखर चौसष्टचा आजचा विषय स्त्री केंद्रीयत्व. मनपूर्वक धन्यवाद. शेखर चौसष्ट.